मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK Teachers Support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, UDISE प्लस याच्यावर आपण काम करत असतो. हे काम करत असताना आपल्याला तीन मॉड्यूलवर काम करायचं असतं. एक म्हणजे प्रोफाईल अँड फॅसिलिटीज, दुसरं म्हणजे स्टुडंट मॉड्यूल आणि तिसरं म्हणजे टीचर मॉड्यूल. या सगळ्यांच्या कामाचे व्हिडिओ मी तुम्हाला देणारच आहे, देतच आहे. सर्वप्रथम आपण स्टुडंट पोर्टलचं काम सुरू केलं होतं, स्टुडंट मॉड्यूलचं, आणि त्याच्या बाबतीतले सगळे व्हिडिओ मी तुम्हाला दिलेले आहेत. मग विद्यार्थ्यांचं प्रमोशन करणं असू दे स्टुडंट UDISE स्टुडंट पोर्टलवर, त्याचबरोबर एखादे विद्यार्थी जे विद्यार्थी तुमच्याकडे दाखला घेऊन आले आहेत त्या विद्यार्थ्यांना इम्पोर्ट करणं असेल, किंवा ज्या शिक्षकांना इतर तुम्ही किंवा इतर शाळांनी जर स्टडिंग इन सेम स्कूल असं केलं असेल आणि आता जर तो दाखला घेऊन गेला असेल तर त्या विद्यार्थ्याला लेफ्ट विथ टी सी कसं करावं, असे अनेक व्हिडिओ मी तुम्हाला दिलेले आहेत. आज आपण थोडंसं टीचर मॉड्यूलबद्दल पाहणार आहोत, कारण टीचर मॉड्यूलसुद्धा आपल्याला तिथंसुद्धा काम करणं गरजेचं आहे. कारण अनेक शिक्षक या मे महिन्यात आणि जून महिन्याच्या कालावधीत अनेक शिक्षक या शाळेवरून त्या शाळेवर बदली झालेले आहेत, काही रिटायरसुद्धा झालेले आहेत. तर अशा शिक्षकांना जुन्या शाळेमधून Left करणं आवश्यक आहे आणि जे शिक्षक बदली होऊन दुसऱ्या शाळेवर गेलेले आहेत त्यांना त्या शाळेमध्ये इम्पोर्ट करणं आवश्यक आहे. कारण हे काम केलं तर तुम्हाला त्याचा अनेक गोष्टींसाठी फायदा होऊ शकतो. तुम्ही जर नव्या शाळेमध्ये अटॅच झालात, अपडेट झालात तर तुम्हाला पॅट चाचणीचे गुणसुद्धा तुम्हाला स्विप चार्टवर भरता येणार आहेत, अन्यथा तुमचा तिथं इनव्हॅलिड टीचर असं दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे या पद्धतीचं काम आपल्याला करणं आवश्यक आहे आणि हे काम कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमधून आपण आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवातीला आपण जाऊया क्रोम ब्राउझरमध्ये. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर इथं गुगल सर्चमध्ये मी UDISE प्लस हा शब्द टाईप करून सर्च केलेला आहे. तर इथं आलेला आहे UDISE प्लस, याच्यावरही जाऊ शकता. टीचर मॉड्यूलवरून तुम्ही डायरेक्ट टीचर मॉड्यूलवर जाऊ शकता. मी सुरुवातीपासूनच दाखवतो. UDISE प्लसवर मी क्लिक करतो. इथं क्लिक केल्यानंतर बघा आता हे जे पेज उघडलेलं आहे या पेजमध्ये उजव्या कोपऱ्यात हे जे log in for all modules आहे त्याच्यावरती मी क्लिक करतो. इथं केल्यानंतर सगळे मॉड्यूल्स तुमच्यासमोर ओपन झालेले दिसत आहेत. पहिला आहे युजर मॅन्युअल, युजर मॉड्यूल, त्यानंतर आहे प्रोफाईल अँड फॅसिलिटीज मॉड्यूल, त्यानंतर teacher module, student module and report module. Log in for स्कूलॅरिटी हे जे पहिलं मॉड्यूल आहे याच्यामध्ये जाऊन तुमच्या शाळेची सगळी म्हणजे जे कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे आहेत ते सगळे इथं बदलू शकता. आणि इथून प्रोफाईल अँड फॅसिलिटीज हा सुद्धा महत्त्वाचा मॉड्यूल आहे, याच्याबाबतचा सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला पुढे देणार आहे. आज आपण टीचर मॉड्यूलबद्दल माहिती पाहूया. तर एखाद्या शिक्षकाला एखाद्या गेलेल्या शाळेतून म्हणजे जुन्या शाळेतून Left कसं करायचं हे पहिल्यांदा आपण एका या सुरुवातीच्या भागमध्ये पाहूया. मी एका शाळेचा इथे UDISE नंबर टाकलेला आहे, पासवर्ड टाकलेला आहे. आता कॅप्चा फिल करतो. कॅप्चा फिल केल्यानंतर आपण त्या शाळेला काय करणार आहे, लॉग इन होणार आहे. ठीक आहे, कॅप्चा टाकला, आता लॉग इनवर क्लिक करूया. इथं आपण या शाळेला लॉग इन जाऊया.
आता इथं शाळेचं नाव वगैरे तुम्हाला दिसतंय आणि इथं खाली हे जे टॅब आहे बघा, click here to open teacher D C F to fill the data, तर या ओळीवर तुम्हाला क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या शाळेचा टीचर मॉड्यूलचा डॅशबोर्ड तुमच्यासमोर येईल. इकडे उजव्या बाजूला सॉरी डाव्या बाजूला काही मेनू तुम्हाला दिसत आहेत, import teacher, teacher global search, teacher Dropbox, list of inactive deleted teachers आणि सर्च डुप्लिकेट टाईप, हे काही मेनू टॅब आहेत. आणि इथं बघा, इथं तुम्हाला टीचर काउंटिंग सगळं दिसतंय. इथं regular teaching staff three, non teaching कोण नाही आहे. त्यानंतर इथं टोटल थ्री आणि इनकम्प्लीट थ्री आहे. हे इनकम्प्लीट थ्री काय आहे, तर प्रत्येक शिक्षकाचा फॉर्म जो आहे, तीन फॉर्म आहेत ते भरावे लागणार आहेत, नोकरीची माहिती, इतर माहिती, तर हे सगळं इनकम्प्लीटचं कंप्लीट होणार आहे. आता नवीन शिक्षक ॲड करण्याची टॅबसुद्धा इथं आलेली आहे बघा. म्हणजे जो शिक्षक नव्यानं लागलेला आहे नोकरीला त्या शिक्षकाला या सिस्टीममध्ये ॲड करायची गरज आहे, किंवा गेल्या एखादा शिक्षक तुम्ही जर UDISE कधीच भरलेला नसेल तर या टॅबवरून त्यांना ॲड करायचं आहे. हे काम करण्यासाठी या ॲड न्यूवर क्लिक करा. इथं एक फॉर्म उघडेल, या फॉर्ममधली माहिती भरत भरत जा, नेक्स्ट सेव्ह अँड नेक्स्ट करा, दुसरा फॉर्म उघडेल. अशा पद्धतीने तीन फॉर्म या शिक्षकांची माहिती भरा. सगळी माहिती म्हणजे पर्सनल GENERAL PROFILE असते, त्यानंतर नोकरीची प्रोफाईल असते, टी ट्रेनिंगची प्रोफाईल असते, अशी माहिती असते. तर ही फॉर्म भरून तुम्ही त्या शिक्षकाला ॲड करू शकता. आपण मागं जाऊया. आता मी तुम्हाला म्हटलेलं की एखाद्या शिक्षकाला Left कसं करायचं, त्यासाठी कुठं जायचं आहे बघा, महत्त्वाचं समजून घ्या. इथं हे जे total teaching staff in position हे जो टॅब आहे, इथे तुम्हाला टोटल थ्री आणि इनकम्प्लीट थ्री दिसत आहे. तर या कोणत्याही एका थ्रीवर तुम्ही काय करू शकता, क्लिक करू शकता. त्या क्लिक केल्यामुळं तुम्हाला त्या शिक्षक शाळेतील शिक्षकांच्या एकूणच माहितीवर तुम्हाला जाता येईल. ठीक आहे, मी आता इथं टोटल थ्री या टॅब टोटलच्या समोर जो तीन आकडा आहे त्याच्यावरती क्लिक करतो. इथं बघा शिक्षकांची तिन्ही शिक्षकांची माहिती इथं ओपन झालेली आहे. हे सगळं रेडमध्ये आहे, कारण हे जे तुम्हाला तीन फॉर्म दिसत आहेत, general profile, appointment and teacher profile आणि TRAINING AND OTHER details, हे तीन फॉर्म उघडून तुम्हाला जर ते सेव्ह अँड नेक्स्ट केले, कंप्लीट केले, माहिती काही थोडाफार बदल आहे तो टाकून, तर हे सगळं ग्रीन होणार आहे आणि तिथं इनकम्प्लीट ठिकाणी कंप्लीट येणार आहे. तर आता ज्या शिक्षकांना आपल्याला या शाळेतून Left करायचं आहे, सगळ्या शिक्षकांच्या समोर बघा व्ह्यू आणि Left स्कूल असे बटन आलेले. व्ह्यू आणि Left, व्ह्यू केलं की तुम्हाला त्यांची माहिती सगळी दिसेल आणि खाली त्याच्या आहे Left स्कूल. तर ठीक आहे, हे जे दोन नंबरचे शिक्षक आहेत हे या शाळेतून प्रमोशनने बदलून गेले आहेत, त्यांना मला Left स्कूल करायचं आहे. तर त्यासाठी मी Left स्कूल या बटनावरती क्लिक करतो. Left स्कूलवर क्लिक केल्यानंतर इथं थोडीशी त्यांच्याबद्दलची माहिती आलेली आहे, नाव वगैरे सगळं. आणि खाली बघा दोन कॉलम दिसत आहेत, select reason, are you sure To send the particular teacher to Dropbox. Left केलं की ते ड्रॉपबॉक्सला जाणार आहेत आणि मग त्याला इतर शाळा इम्पोर्ट करू शकणार आहे. तर या सिलेक्ट रिझनमध्ये क्लिक करून तुम्ही पहिल्यांदा रिझन सिलेक्ट करायचं. इथं जवळजवळ एक तुम्हाला चार पाच रिझन दिलेले आहेत. तर त्यातलं बघा, ड्यू टू रिटायरमेंट, रिटायरमेंटमुळे तुम्ही Left करणार आहात का, transfer and shifted to another school या कारणामुळे Left करणार आहात, due to job left, due to death आणि रॉंगली इन्सर्टेड, डुप्लिकेट इन्सर्टेड. कोणत्या कारणाने Left करणार ते Left तुम्ही इथून निवडायचं आहे. तर मी चौथं कारण निवडतो, transfer shifted to another school, हे कारण मी निवडलेलं आहे. आता इथं रिमार्क आपल्याला काय तरी लिहावा लागतो, this teacher, बघा मी इथं रिमार्क थोडासा लिहितोय, this teacher is transferred. बघा मी अतिशय सोपा इथं हे टाकलेलं आहे remark, this teacher is transferred. आणि कधी इथून ट्रान्सफर झाले या शाळेतून, म्हणजे त्यांची शाळेतून बदली झाल्यानंतर त्यांनी ही शाळा रिलीव्ह कधी केली, म्हणजे सोडली कधी, ती रिलीव्ह डेट तुम्हाला इथं टाकायची आहे. त्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला काय करावं लागेल बघा, इथं महिना या साईडला क्लिक करून महिना घ्यावा लागेल. तर जून महिन्यातल्या चौदा तारखेला या शिक्षकांनी या शाळेत या शाळेतून रिलीव्ह झाले. तर जून महिना निवडून मी चौदा तारीख निवडलेली आहे, ती तारीख इथं आलेली आहे. तर ही ता, ता, कारण आणि रिमार्क आणि तारीख निवडली की Left स्कूलच्या रेड बटनावर क्लिक करायचं. परत एकदा कन्फर्मेशनसाठी तुम्हाला टॅब येईल, ते कन्फर्मवर क्लिक करा. हे शिक्षक इथून Left झाले. बघा इथं वरती मेसेज आला आहे, teacher record has been deleted inactive successfully. Okay, आता आपण जाऊया डॅशबोर्डवर परत एकदा. इथं मी आता डॅशबोर्डवर जातो आणि इथं ते शिक्षकांना आपण काय केलेलं आहे, ड्रॉपबॉक्सला टाकलेलं आहे. बघूया टीचर ड्रॉपबॉक्समध्ये जाऊन बघूया, तर इथं ते दिसणार नाहीत कारण ते दुसऱ्यांना अवेलेबल असणार आहेत. ठीक आहे, तर मी परत एकदा इथं आता टीचर डॅशबोर्डवर जातो आणि इथं आता समजलं की तुम्हाला या शाळेत मी शिक्षकांना Left केलेलं आहे. आता दुसऱ्या शाळेमध्ये त्या शिक्षकांना इम्पोर्ट कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी या शाळेचं लॉग आउट करतो आणि इथं आता मी दुसरी शाळा दुसरी शाळा टाईप करणार आहे. ठीक आहे, दुसऱ्या शाळेला आता इथं मी लॉग इन करणार आहे आणि त्या शाळेमध्ये आत्ता ज्या शिक्षकांना आपण Left केलं त्या शिक्षकांना आपण त्या शाळेमध्ये इम्पोर्ट करून पाहायचं. ओके, बरं, आता आता मी दुसऱ्या शाळेला ओप लॉग इन केलेलं आहे. <coughs> सॉरी, आता click here to open teacher D C F, इथं सुद्धा तसंच आहे. इथं आलेलो आहोत आपण. इथं आता टीचर तुम्ही बघू शकता टोटल नऊ, इनकम्प्लीट नऊ. आता या ठिकाणी आपल्या एक आपल्याला शिक्षकांना ॲड करायचं आहे. पण मित्रांनो या शिक्षकाला जर नऊ शाळा नऊ शिक्षक अप्रूव्ह असतील आणि येणारा शिक्षक दहावा होत असेल तर त्यांना इथं घेता येणार नाही. त्यामुळे इथलं एक पद आधी रिक्त झालं पाहिजे. त्यामुळे इथं एक शिक्षक आधी इथूनही गेलेला असला पाहिजे, म्हणून त्यांनाही आपण इथून Left करणार आहोत. तर परत एकदा मी या अंकावर क्लिक करतो. इथं बघा नऊ आहेत, त्या नऊवर क्लिक करतो आणि इथून आता जे शिक्षक गेलेले आहेत मी त्यांनासुद्धा इथून काय करणार आहे, आधी Left करणार आहे. इथले शिक्षक मात्र दुसऱ्या कारणाने Left झालेले आहेत, ते कारण मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. आता हे नऊ नंबरचे शिक्षक या शाळेतून Left करायचे, तिथं Left स्कूलवर मी क्लिक करतो आणि इथं त्यांची माहिती आलेली आहे. इथं आता रिझन निवडतो मी ड्यू टू रिटायरमेंट, त्यांचे रिटायरमेंट झालेलं आहे. आता इथं परत एकदा मी डिस्क्रिप्शन लिहितोय, this teacher is retire, okay लिहिलेलं आहे. त्यानंतर ते कधी रिटायर झाले तर ते मे महिन्यामध्ये रिटायर झालेत, मे महिना निवडलेला आहे आणि एकतीस मेला ते रिटायर झालेत आणि Left स्कूलवर क्लिक करतो आणि कन्फर्म करतो. ठीक आहे, हे शिक्षक इथून Left झाले तुम्ही बघू शकता. आता परत एकदा मी डॅशबोर्डला जातो आणि डॅशबोर्डला गेल्यानंतर इथं आता बघू शकता तुम्ही डाव्या बाजूला इम्पोर्ट टीचर नावाची ही टॅब आहे. या इम्पोर्ट टीचरवर आपल्याला क्लिक करायचं. इम्पोर्ट टीचरवर मी क्लिक केलं. आता शिक्षकाला इम्पोर्ट करण्यासाठी तो आधी त्यांनी ड्रॉपबॉक्सला टाकलेला असला पाहिजे, हे आपण बघितलं कसा टाकायचा तो Left स्कूल करून. आता इथं आपल्याला शिक्षकांचा नॅशनल टीचर कोड आणि त्यांची जन्मतारीख माहिती असणं गरजेचं आहे. तर आता त्या शिक्षकांची नॅशनल टीचर कोड आणि जन्मतारीख आपण टाकून काय करायचं आहे, त्यांना इथं इम्पोर्ट करायचं आहे. ठीक आहे, एकाच. तर मित्रांनो बघू शकता मी इथं शिक्षकांचा नॅशनल टीचर कोड टाकलेला आहे, जो की युडायसच्या माहितीमध्येच असतो. जिथं आपण शिक्षकांची माहिती बघितली तिथं तो मिळतो तुम्हाला तिथं, आणि पुढं त्यांची डेट ऑफ बर्थ टाकलेलं आहे. जर एखाद्या शिक्षकाचा तुम्हाला नॅशनल कोड माहिती नसेल तर गेट नॅशनल कोडवर जर क्लिक केलात, बघा गेट नॅशनल कोड केलात तर इथं आधार नंबर टाकायचा, त्यांची जन्मतारीख टाकायची आणि सर्च करायचं, तुम्हाला इथं नॅशनल टीचर कोड मिळेल, तो कॉपी करून इथं तुम्ही मागे भरू शकता. आता मी भरलेला आहे, जन्मतारीख भरलेली आहे. आता गोवरती मी क्लिक करतो. गोवरती क्लिक केल्यानंतर त्या शिक्षकांचं नाव वगैरे खाली आलेलं आहे आणि हे शिक्षक ते आहेत का, तर हो हे शिक्षक आहेत. मग आपल्याला खात्री झाली की त्यांना आता इथं आपण इम्पोर्ट करायचं. इम्पोर्ट करण्यासाठी सुद्धा रिझन लिहायचं, तर तेच रिझन मी लिहितो, दिस टीचर, हे बघा, this teacher is transferred transfer in this school. आपल्याला जे सोपं किंवा आपल्याला जे कळतं तेच आपण टाकायचं. ठीक आहे, त्यानंतर डेट ऑफ जॉईनिंग इथं टाकायचे आहे. तर ज्या शिक्षकांना मी मगाशी Left केलं होतं चौदा जूनला, तर आता त्याच्यानंतरचीच तारीख इथं घेईल. बघा इथं चौदा, इथं जून महिना आला आहे, तर इथं आपण त्यांच्या नंतरचीच तारीख टाकायची. पहिली तारीख टाकली तर आपल्याला ते घेणार नाही. इथं इथं तारीख घेईल पण इम्पोर्ट करताना ती घेणार नाही. तर ठीक आहे, इथं मी आता मी पंधरा टाकतो आणि आता इथं सिलेक्ट अपॉइंटमेंट इथं कसे सिलेक्ट रेग्युलर, कॉन्ट्रॅक्ट, grants, तर इथं रेग्युलर येणार आहे सगळ्या शिक्षकांसाठी आणि इम्पोर्टवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं विचारायचं do you want to restore teacher, तुम्हाला त्या शिक्षकांना रिस्टोअर करायचं आहे का, तर रिस्टोअर टीचरवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर ते शिक्षक ॲड झालेले आहेत हे तुम्हाला इथं दिसेल आणि हे सगळ्या शिक्षकांची इथं माहिती आलेली आहे. या माहितीमध्ये सुद्धा ते शिक्षक तुम्हाला आलेले दिसतील. इथं शेवटच्या ह्याच्यात ते शिक्षक आलेले आहेत. तर मित्रांनो या प्रमाणे शिक्षक इम्पोर्ट पहिल्यांदा Left करायचं आणि त्यानंतर इम्पोर्ट करायचं, हे सगळं खूप सोपं काम आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे तीन फॉर्म कशा पद्धतीनं कंप्लीट करायचं ते पाहणार आहोत. त्याचबरोबर एखाद्या शिक्षकाचं इथं बघा आधार व्हेरिफिकेशन जर नसेल तर ते आधार व्हेरिफिकेशन कसं करायचं ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या आणखीन बऱ्याच माहिती युडायसची प्रोफाईल अँड फॅसिलिटीजसुद्धा पाहणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.